विचारच पडला बाई मला एक आता. म्हटलं याच्या रव्याच्या बापाला मी पाठवलं तर सही बाई बिल भरायले. हा माणूस बिल भरते का नाही भरत? हां, 3 महिन्याचं बिल बाकी आहे बाई ना. हां, 3000 रुपये बिल आहे. हा काय करते आणि काय नाही मी पैसे. माय काय मन नाही लागू राहिलं माय. कसं करू आता? फालतू दिलं हो माय, माय बिल भरायला पैसे हा माणसाले. हां, हा माणूस काय करीन सांगताच येत नाही. मला जायला पुरलं असतं. आता म्या म्हटलं माय आज घरी आहे तर पाठवता येले बिलीन भरून म्हटलं हा माणूस, तेव्हाच माय पाय दुखतात नाही तर घरचा एक धंदा अलग, बाहेरचा धंदा अलग बाई. हां, म्हणून टेन्शन आलं तर दिलं माझ्या टेन्शनमध्ये. आता तर काही खायचं मन नाही लागू राहिलं बाई ना. ना स्वयंपाक करा वाटू राहिला, ना काय करू करा वाटू राहिलं. जाऊ का मागं? पण नाही माय, लय दूर आहे ना बाई. हां, हा गेला त्याची गाडी घेऊन लुना. हां, त्याच्यावर गेला तर काही येते काही नाही. आता माय अजून भेंडी कापणी झाली नाही काय बुटीची? कोणत्या खायला डुबेल आहे काय माहीत बाई ना. लय कावली बाई या घरात बी मी निरा म्हटलं. हे टेन्शनमध्ये राहते आणि ते माझ्या सासऱ्याचं अलगच चालू, हिचं अलगच सासू, ह्या सासूचं अलगच चालू राहते बाई. काय करावं काय नाही बाई. दोघेही जण जवान समजतात माय स्वतःले, टनान भांडतात. आम्ही जवान राहिलो का इकडं, यांचं चालू आहेत माय नखरे काय चालू आहे तर. कोकण फसली न कोकण नाही बाई ना. काय हो माय, काय पाहिलं माय बापानं काय माहीत. ह्या बुडाबुडींचं चालूच राहते बाई ना. हां, काय करू तर. आता बाई, हां आता बाई, काय म्हणून राहिली बसून बाई? ऐकू राहील ना, एवढं जण काय चिल्लावू राहिली? नाही म्हटलं आता बाई, कोणत्या खायला डुबेल डुबेल हा बापा. किती वेळच्या म्या भेंड्या धुवून तुम्हाला दिल्या, पण तोडल्याच नाही बाई ना तुम्ही. काय झालं आता बाई, सांगा बरं मला, काहून परेशान आहे एवढे? अगं रेश्मा, काय सांगू बहिणा तुले, म्या 3 महिन्याचं बिल बाकी होतं ना आपलं भरायचं. मला दिले रव्यानं काल 2000, 1000 माझ्याजवळ होते. तर बहिणा माय डोकं कुठे चालते हो? हां, कुठे चालते रेश्मा, काही समजतच नाही माय. म्या त्या 3000 रुपये तुझ्या सासऱ्याला दिले, हां, बिल भरायले. आता हे बुडगं काय करते न काही नाही माय धोत्रावालं, मला विश्वास नाही राहिला बाई याच्यावर. पण बाई कोणत्या धुनीत होती मी आणि कोणत्या नाही. त्या माणसाला म्हटलं जा बिल भरायले, गेला बाई ना, अजून पता नाही त्या सासऱ्याचा. माय काही मन नाही लागू राहिलं बाई ना. 3000 दिले ना त्याले, 3000 रुपये दिले बाई ना. आता कसं करू मी? हां, काही सुचून राहिलं मला. आता बाई एवढी काळजी कशाला करता? काही नाही, बाबा भरतीन बिल. हां, असं काऊन नाही भरतीन बाप्पा? काय काय करतीन पैशाचं? हां, काय करतीन पैशाचं? काही नाही, एवढं टेन्शन नसतात घेत. 3000 रुपये दिले ना बाबा बिल भरूनच येतील, काय काळजी नका करू. नाही माय, लोचाक झाला तो माणूस आता, त्या माणसाला भरोसाच नाही मला. त्यांना म्हटलं बँकेतून म्हटलं आता जॉईंट अकाउंट आहे, तर त्या बँकेचे 30,000 उडवले. विचारले हिसाब सांगूच नाही राहिला, सांगूच नाही राहिला. म्हणते माय वावर आहे म्हणते, मला मला पाहिजेत नाही का म्हणते खर्चाला पैसे. काय केले न काय नाही तर. हां, कोणत्या बाईच्या मागं आहे का, जुवा खेते का काय खेते काय माहीत बाप्पा, एवढा पैसा लागू राहिला. 30,000 रुपये उडवले आहे ना. हां, आता त्याला देतो का पाहिजे मी? मी पुस्तके घेऊन घेतलं आणि सगळंच घेऊन गेलाय. आता इकडं तिकडं कसा करते जुगाड जागाड पाहिजे त्याच्या आज मी त्याला बिल नको भर देऊ, त्याला दाखवतो मी आता. गंगा, ओ गंगा, झाले का हो बहिणा कामं? अरे बापरे, शांता आत्या, या ना, या ना, बसा ना, बसा ना. बापा, अजून त्याची भेंडी तोडणं चालू आहे वाटते, स्वयंपाक बाकी आहे वाटते अजून. आता बसला टेन्शनमध्ये. मी टाकले आताच पोया. हा बा, कणकीचे हात आहेत माय. आणि वरण भाताचं कुकर लावून दिलं. म्हटलं भेंडीची भाजी करतो. हां, हिरव्या मिरच्या ठेचा वाटला मी.
आता बापा इले काय टेन्शन आलं गंगाले, काही ना काही टेन्शन घेत राहते बाई ना. अहो काय सांगू शांताबाई, लेस बाई या माणसानं परेशान केलं. हं, त्या राणीच्या लफड्यात पडेल हाय बाई ह्या काही ना काही म्हणतो. हां बाई, यानं म्हटलं माझ्या अकाउंटमधून 30,000 रुपये काढले. आता हे मला विश्वास होता पहिल्या माणसावर. हां, जॉईंट अकाउंट आहे दोघा नवरा बायकोचं, बाई काढले 30,000 रुपये. हां, आणि भर म्हणजे ना समजलं नाही मला. हां, आता हिसाब विचारले तर म्हणते नाही म्हणते, मला नाही माहीत कुठे गेले तर गेले म्हणते. हां, माया कोणी मला काय असं म्हणते. तर मी हिसकून घेतलं पासबुक बी हिसकलं सगळं हिसकून माया लॉकरमध्ये ठेवलं. घे म्हटलं दाबून, आता देतो का तुला पाय तू 1 रुपया तरी. बाई ना आज माया कुठं दिमाग चालवला शांताबाई कुठं नाही. 3,000 रुपये दिले माय बिल भरायले. भरते का नाही का काय कांड करून ठेवते काय मी का बायाला नेते पैसे. नाही ना माय, टेन्शन नको घेऊ ना गंगे, एवढं एवढा माणूस तो पागल नाही आहे हां की बिलाचे पैसे तो काही करीन म्हणून. हो टेन्शन नको घेत जाऊ फालतूचं. तुला म्हटलं ना 4-8 दिवस थांब म्हणून, नजर ठेव त्या माणसावर. आपल्याला त्याला रंगे हात पकडायचा आहे हां, आणि तिला धुवून काढायचं आहे, राणीले बी आणि त्या नवऱ्याला बी. फक्त आपल्याला वाट पाहा लागेल. हं? कोणत्याही गोष्टीची बराबर सोच समजून करायला लागते. तू तो थांब थोडीशी. मी सांगून दिलं पोरापारांले की लक्ष ठेवा रे म्हटलं हां, मनोहर काकावर लेवाय चालले म्हटलं, हां, राणीवर लक्ष ठेवा म्हटलं, काहीतरी आहे म्हटलं यांच्या दोघांचं टाका फिरला दोघांचा. आता ते बस हाती लागले आपल्या की ते आहे आणि आपण आहो मग. हां, तिला चपली चपली नाही तिची वरात काढली राणीची पुऱ्या गावात नाही तर नावाची शांती नाही मग मी बी. हां, तू काळजी नको करू फक्त. हो ना बाई, तेच तर वाट पावली मी, काही हाती सापडते माया. हां, काही सापडते हाती. चपला तर जाऊ दे, मला लाता नसते झोडतो मी चांगली राणीले. या माणसाने काही मग मला की आला नवऱ्याची इज्जत केली हवा खायले तर हे झोडतो लाताना मी. तू पाय मग वाट आणते का नाही बिल भरून, मग पाहू आपण. अहो जाऊ दे गंगा ती गोष्टी आता. हां, पाहू आता नंतर काय होते तर. पण मी काय म्हणली बाई ना, बाई मला अर्जंट येतं का गं? हां, 2,000 रुपये पाहिजे बाई ना. हां, अहो गट भरायचा आहे मला. आणि म्या पागल बाईनं म्हटलं कपाटाच्या चाब्या कुठे ठेवल्या आणि कुठं नाही दिसूच नाही राहिला बाईला गंगा. हां, साहेबाला मला 2600 रुपये भरायला लागतात, 600 आहेत मला फक्त आणि बाकी पुरे कपाटात बाई पैसे. कपाटाची चाबी काय दिसून नाही राहिली, म्हणून पाहू राहिली चाबी पुरं घर म्या मा सुनेनं म्या पुरं छानलं कुठे ठेवली आणि कुठं नाही बाई ना. हां, आता तो साहेबाला कल्ला कुराला बाई ना. देतो का हो 2,000 रुपये? तुला संध्याकाळी देतो. पुरा घर छानतो आता आणि चाबी तर पाहतोच, त्याचा डुप्लिकेट चाबी बनवून आणतो. हां, पण ते कपाट खोला लागेल, मग संध्याकाळी देतो तुले. हो का हो शांताबाई, घे ना बाई मग देतो 2,000 रुपये. सांग बाई ना, राहिला भेंड्या कापायचा. आता सैलन आली तर सैलन गोष्टी करत राहीन मी सासू. आता सून करू माहिती कामं. चल माई नांदी नाही लागत पुढे माझ्या सासूच्या. भेंड्या कापून देतो आणि टाकून देतो ठेशात हिरव्या मिरच्याच्या आणि करून ठेवतो बाई भाजी. कुठं डोकं दुखत बसावं माय.
का हो राणी, किती वेळचा दरवाजा आवा वाजून आलो तुम्ही? हा, तू काय करू राहिली? हा, आली कोण नाही लवकर दरवाजा खोलायला? नाही तर कधी येतो तो पटकन दरवाजा खोलतो. काय करू राहिली तू अंदर?
<laughs> काय हो बाबा, शक करता का तुमच्या राणीवर तुम्ही? हेच आहे का तुमचं प्रेम एवढं? अहो बापा, मी मागच्या अंगणात होती ना, मागच्या अंगणात होती तर तिकडून सफाई करेल ती, तर आवाज येत नाही बापा इतक्या दूर. काहीतरीच बापा तुमचं. हां, शक करता का राणीवर? राणीवर शक नका करू बापा. हाच आहे का तुमचा प्यार? असं नका करू बापा शक गिक मायावर.
नाही नाही, शॉक नाही करू राहिलो, विचारू राहिलो तुला मी. इतक्या वेळ झाला कसा काय हा दरवाजा खोलायला तुले?
सांगितलं ना बापा, ते झाडं आहेत की नाही गुलाबाची झाडं, तुम्हाला तर माहीत आहे गुलाबाचं फुल माझ्या डोक्यात असतेच. तर मी ते झाडाचे पानं गिनं तोडले, ते मग सफाई करेल ती.
तुला म्हटलं ना सफाई नको करत जाऊ. हा ते इचू काटा काही असते तिकडं. हा, एखादी बाई सांगून द्यायचं गावातली, एखादी बाई सांगून जाय, देऊन देते 200 रुपये. तू काय जातं ते इचू काटायची तिकडं? हा समजत नाही का तुले? किती बार म्हटलं म्या?
इसे प्यार से मेरी तरफ ना देखो, प्यार हो जाएगा.
प्यार होगा नाही, प्यार हो गया राणी. हा I love you. त्या संग लय प्रेम करतो मी आता. हा लय माझ्या जीवाच्या जतन झाली राणी तू. हा तुझ्याशिवाय कोणी दिसतच नाही मला. I love you राणी.
<laughs> खरंच का? लयच आहे बाई तुम्ही.
अहो कुठे चालली, कुठे चालली पळत कुठे चालली?
<laughs> मला लाज येते, <laughs> शरम येते म्हणे बाप्पा. तुम्ही लेच बाप्पा.
राणी खरंच मी तुझ्यावर प्रेम करतो, तूही माझ्यावर प्रेम करता ना?
आता कसं दाखवू मी तुम्हाला प्रेम करतो मग तुमच्यावर मी? हां, काही असतं बापा, तर काही मीटर गिटर असतं ना ते दाखवले असतं, 100% मीटर भरले असतं. एवढं प्रेम आहे माहिती तुमच्यावर. हां, तुमच्याशिवाय तर कोणावर लक्षात जात नाही माय, इतकं प्रेम करतो मी. I love you Mohan. <laughs> अरे वा, हे काय आणलं थैलीत? मी तुम्ही म्हणून झाले बापा फोनवर काहीतरी आणलं, काहीतरी आणलं. काय आणलं आहे ती? दाखवा ना, दाखवा ना.
तुझ्यासाठी स्पेशल गिफ्ट आहे हो. हा स्पेशल गिफ्ट आहे.
बापा काय स्पेशल गिफ्ट? दाखवा ना हो, दाखवा ना.
अहो राणी तू जाऊन हे घे, हा हातात घे हे आणि याच्यात पाय काय आहे तर. हा पाय स्पेशल गिफ्ट आहे त्यासाठी.
अहो माय, हां इतकी महागवाली नाईटी, बापरे कशाला आणली एवढी महाग? किती ब्रँडेड दुकानात दिसली बापा ही मला. हां काय आणली बापा ही एवढी महागवाली?
तू काय लोकल दिसतं का? तू काय लोकल माल आहे का? हा मा बायकोसारखी. हा तू तर एकदम टापोटाप आहे. हा दिसतं किती सुंदर बा तू राणी. आणि त्याला तुला काय ते रोडावर चालेल का मी? हा त्यासाठी एकदम ब्रँडेडवाली नाईटी आणली मी. हा, रात्री घालत जाय, मस्त कम्फर्टेबल आहे एकदम. ही साडी काय हा साडीवर कम्फर्टेबल नाही राहत, मस्त आरामात एकदम सॉफ्ट मटेरियलची बनलेली आहे ते. गाऊन आहे हा. हा म्हणजे गाऊन नाईटी काय म्हणतात ते, हा, ते आहे हे. तू घालून तर पाय, मला घालून दाखव ना एक बार, पाहून काही दिसतं तर त्याच्यावर.
काय हो बापा, जाऊ द्या, मला शरम येते बरं. तुम्ही अशा गोष्टी नका करत जाऊ माझ्या संग. <laughs> जाऊ द्या बापा, मग घालीन मी, राहू द्या आता. नाही नाही, तुमच्यासमोर नाही, लय शरम येते मला.
काहून आता अशी करू राहिली तू? दाखव ना घालून. हा एवढे मोठे मी पैशानं आणली, हा 2000 रुपयाची घेतली ना त्यासाठी नाईटी, आणि तू दाखवून नाही राहिली की घालून? दाखव ना, दाखव ना प्लीज, दाखव ना राणी. हा दाखव ना प्लीज, घाल ना.
तुम्ही पण ना मनोहरराव लय जिद करता बाप्पा, आणि तुमच्या जिदच्या खाली समोर माझ्या हातात टेकतात. <laughs> बाप्पा 2000 रुपये खर्च, मी तर जिंदगीत नाही घातली एवढी महागवाली. कसं काय आणली बाप्पा तुम्ही? राहू द्यायचं होतं ना.
राणी तुझ्यासाठी स्वस्त आणि काय महाग?
थांबा मग येता, मी आता बदलून येतो.
ए, राणी किती घसत दिसेल ना हा लाल कलरच्या नाईटीवर. लवकर ये.
हो मग किती महाग आहे हो बाई नाईटी. बाई बाई बाई, किती सॉफ्ट मटेरियल आहे माय. मी आता बापजन्मी घातली नसती एवढी महाग आणली मनोहररावानं. पिंकीचा बापल्याची कटाय माय. हां 50 रुपयाचा ते चॉकलेट आणलं आणि बस त्याच्यात खुश करते वाटते मला. या माणसानं पाहिलं माय, मला वाटलं नाही माय मनोहरराव चालू असेल एवढी महागवाली नाईटी. बाई बाई बाई, ले माय हो, याच्यावर लेबल नाही लावेल बाई. 2000 रुपयाची एवढीशी. हां सांग माय, मोठ्या दुकान गेलता वाटते महा मनोहरराव. एवढा खर्च बाई मावर. लेस बाई मस्त आहे बाई, या माणूस पटवला म्या, मस्त काय केला बाई. <laughs>
राणी, होय का हे?
ये मेरा दिल प्यार का दीवाना, दीवाना दीवाना, प्यार का परवाना, आता है मुझको प्यार में जल जाना, मुश्किल है प्यारे तेरा बच के जाना, ये मेरा दिल यार का दीवाना, टननननन, दीवाना दीवाना, प्यार का परवाना. कशी दिसू राहिली मी? हा अहो मनोहरराव, काय पाहत राहता काय सांगताय? मला वाटतं चांगली दिसून राहिली बाप्पा, अशी पाहू राहिली माझ्याकडं.
अरे बापरे राणी, काय दिसवली तू गजब. माझं तोंडच बंद नाही राहिलं वगैरे पाहून. अहो ते करीना कपूरनं डान्स केला याच्यावर डॉन पिक्चरात नाही, अहो तिची सुट्टी करून टाकली तो. हा अहो बाप रे बाप, तू असती ना बरं ऑडिशनसाठी तू सिलेक्ट झाली असती. हां त्या गाण्यासाठी म्हटलं ये मेरा दिल प्यार का दिवाना, काय दिसवली गजब तू. अरे बाप रे बाप, मी पडून नाही जाऊ बा खाली राणी. खरंच माझे 2000 रुपये वसूल झाले. हां 5000ची बी आणली असते ना ते वसूल झाले असते. काय गजब दिसवली यार तू.
<laughs> खरंच का? मी काय करीना कपूर सारखी दिसू राहिली का? काही पण बोलता बाप्पा, ते कुठे मी कुठे.
नाही ना शपथ ना राणी, हां कायची शपथ, कोणाची शपथ घेतो? खरंच तू एकदम गजब दिसू राहिली यार, मॉडेल पुरी. हां काय गजब दिसू राहिली राणी तू. हां तुझ्यावर अजून प्रेम आलं मला आता, माझ्या प्रेम अजून वाढून गेलं त्यासाठी. I love you राणी.
जाऊ दे बाप्पा, शरम राहिली मला, काही नका बोलू.
खरंच ना राणी, मजाक नाही करू राहिलो. लय भला दिसू तू एकदम, एवढी खूपसूरत. हां पुरी खूपसूरत ती मूर्ती आहे तू संगमरमरची.
काय बाप्पा, तुम्ही लयच तारीफ करता माई मनोजी. हं, खरंच मला तुम्ही एवढं मानता का हिरोईनच्या समोर? बाप्पा, करीना कपूर कुठे आणि मी कुठे गावातली राणी. काही पण बाप्पा, तुम्ही लयच माझी तारीफ करता.
नाही ना राणी, खरंच ना. हां त्या हाताची पप्पी घेतो मी आता, हातात हात दे माया. पाहि ना राणी इकडं, मग इकडं पाहि ना एक बार. हां एक बार पाहिजे सर इकडं.
नजर थी पैनी हुई शैतानी, आंखों आंखों में शरारत हो गई, सैया ने देखा ऐसे मैं पानी पानी हो गई.
आता तू पुरी जॅकलिन फर्नांडिसच वाटू राहिली मला तू.
हॅलो, आता करीना कपूर जॅकलिन फर्नांडिस, बापरे.
राणी, हो राणी, काय करू तू, काय करू राहिली? काय काय चालू आहे घरात ते सांग. अरे बापरे, हा कुकून आला? हा मन्या कुकून आला हा? आता काय खरं नाही, गेलो आपण बाराच्या भावात राणी. हा गेलो आपण बाराच्या भावातच गेलो आता.
बापा रे, आता काही नाही, हा माणूस लय मारते मला आता, लय पिटते. अहो अहो थांबा, अहो तुम्ही तुम्ही गलत समजू राहिले, असं काहीच नाही आहे. हा, काहीच नाही आहे असं, तुम्ही गलत समजलं. ते म्हणून राहतो बापा, ते चालले होते इकडून, तर मी जोरान चिल्लावली, जोरान चिल्लावली मी, कॉक्रोच कॉक्रोच कॉक्रोच. तर ते पळत आले फक्त, म्हणे काऊन चिल्लावू राहिली म्हणे महाराणी तू? असं काही नाही आहे. ते बापा, ते मी कपडे पाठवले बहिणीनं माझ्या, हे नाईटी ऑर्डर केली होती तिनं, तर मला पाठवली, मी ट्राय केलं बाप्पा, तर काही कॉक्रोच झालं काय मी ते अंगात चाललं होतं माझ्या, तर मी चिल्लावली, अरे बापा रे, वाचवा रे, वाचवा रे, काय आहे काय आहे, म्हटलं साप आहे का काय आहे. तर मग हे चालले होते मनोहरराव इकडून, तर त्यांना वाटलं बाप्पा बाई काऊन चिल्लावली, म्हणून ते अंदर आले.
हो हो म्हणे, असं काही नाही, असं काही नाही आहे बरं. तू घरात नको समजू बा, तर घरात आलो मी, काही नाही असं. मग तुझ्या कपड्यात कॉक्रोच गेलं, हे कुठून आणली नाईटीन फायटी? हा, कोण दिली तुला घेऊन ये एवढी महागवाली? हा, कोण आणली आहे लवकर सांग, कोण आणली?
अबा बापा, मी कुठून आणू एवढी महागवाली नाईटी? कुठून आणू? मा बहीणनं पाठवली ना, मा बहीणनं पाठवली. नाही तर फोन करून पहा तुम्ही. हां, फोन करून पहा तुम्ही, विचारा दिले, विचारा दिले, तिने पाठवली का नाही? मी कुठून आणू बापा एवढी महाग? कोण दिन मला घेऊन?
म्हणजे तू का कपड्यात तो कॉक्रोच उचलत का माणसाला आवाज देतो का? माणसाला आवाज देतो का तू?
ते चालले होते तिकडून मनोहरराव, त्यांना वाटलं आता काय झालं आणि काही नाही. त्यांना थोडं माहीत माझ्या कपड्यात कॉक्रोच आहे म्हणून. हा, मी काय अशी दिसतो तुम्हाला वाया जाईल?
अरे बाप्पा, असं काही नाही आहे. तू टेन्शन नको घेऊ, असं काहीच नाही आहे बरं. हा प्रकार तू जो तुझ्या डोळ्यानं पाहिलं पुरं गलत आहे. मी फक्त तिला म्हणून राहिलो की ते तुम्ही झटका, तुम्ही तुमची नाईटी झटका म्हणून त्याच्यात जाऊ शकते म्हटलं कॉक्रोच. आता नवीन कपड्यात कसं काय कॉक्रोच आला आणि तुला दिली कोण आहे? हा, लाव तुला फोन, माझ्यासमोर फोन लावून दे बरं. हा, फोन लावून विचारू दे बरं त्या बहिणीला मला.
बापा, मोबाईलमध्ये 3 दिवस झाले बॅलन्स नाही. आणि काय म्हणून राहिले होते मी? आणि त्याचा ॲड्रेस लिहिला होता ना, मला तिनं परवा दिवशी सांगितलं की बाई, मी त्यासाठी नाईटी पाठवली, दोन तीन घेतल्या म्हणे, तर एक मला पाठवली. हां, ऑनलाईनच. आता कायच कसं यकीन देऊ बापा माणसाले? काय जीव देऊ आम्ही? नाही तर मारा बापा तुम्ही आता मला, माझी गलती आहे का? मारा मला तुम्ही, मारून टाका आता.
उठले काच फालतू आलो बा मी. हा, फालतू आलो घरात नाही, मला माहीत नाही बा. आता मला असं वाटलं बा काय साप दिसला का काय दिसला, बाई राहते म्हटलं एकटी घरात नाही, साप घेऊ बसला तर भिवून जाईन म्हणून आलो बा मी. माई काय गलती बा येत नाही.
आता आमच्या मनात काही पाप असतं म्हटलं तर दरवाजा लावून घेतला असता नंतरून, दरवाजा लावेल नव्हता, लोटेल होता फक्त.
हो बापा म्हण्या, गलत नको समजू. हा, ती बायको लय चांगली आहे. हा, गलत नको समजू रे बा. हा, मी असं आलो बा सभागी मनानं, असं माझ्या मनात काही पाप कपट काहीच नव्हतं, असं चालतो मी. आता मी चाललो होतो बा रस्त्यानं, आता कोणती बाई चिल्लावली, आता आपण हे पाहू का त्या बाईच्या काही माणूस आहे का नाही. तर बा मला कल्ला ऐकू आला, तुम्ही चालला आलो अंदर.
हो हो बापा, कायची शपथ घेतो मी, खरेखर बोलायले मनोहरराव. हां, काहीच नाही बापा, मनात पाप कपट नाही आमच्या दोघांच्याही मनात नाही. ते आले बापा फक्त मदतसाठी माय. आता मदत करणे गुन्हा आहे का कोणाची?
आता मी जे पाहिलं ते तर मला वाटीनच ना तसं. हा, तू सीनच तसं चालतं ना, तू उभी आहे अशी इकडं तोंड करून, हा माणूस काले आला आपल्या घरात मनोहर. हा, कोणी वाटेल, कोणत्या माणसाला असं वाटेल. एक तर मी आहो माझ्या टेन्शनमध्ये कामाच्या, हा काम नाही भेटू राहिलं, काही नाही भेटू राहिलं. हा, काऊन नाही रे म्हणे, काम काऊन नाही तुले?
का हो मनोहर भाऊजी, पाहून द्या ना बापा काम. हां, पाहणे या माझ्या घरच्या माणसाले. दोन दिवस आपण घरीच राहिले बापा, हे पाहणे एखादं काम असेल तर काही.
मग माया वावरात चाल ना, माझ्या वावरात तुले काम आले का? हा, गडी बनून पोते किती लावणं हे ते आणि त्यातून काम तुले काही म्हणताले का तुम्हाला? म्हणायला तर पाहिजे होतं मला आता लोक की मनोहर दादा काम नाही, हे नाही, ते नाही. हा, काहीच कामाला लावून दिलं असतं म्या.
बापा किती चांगले आहे ते, आणि तुम्हीच बापा कुठे शॉक लावता, हा, शॉक पकडता. किती चांगले आहेत ते मनोहरराव. आले बा मदतीले आणि पा तुमची मदत करायला तयार झालेले आहेत.
हो हो, थोडं झाली मला गलत फहमी. आता तुम्ही सांगा, हां मनोहरराव, आता तुम्ही सांगा, म्हणजे तुम्ही जर अशा सिच्युएशनमध्ये आले असते, कोणता माणूस एकटा घरात आहे, हा, आपली बायको अशी उभी आहे, तर तुम्हाला वाटलं असतं की शक थोडासा झाला असता की नाही? हो हो रे लेका, हां बरोबर बोलायला म्हणे तू, मला झाला असता लेका शक, बरोबर आहे तुझ्या, काय चुकला नाही, तू बरोबर बोलला. हो हो राणी, त्या नवऱ्याचं बरोबर आहे. हां, शक होतेच ना, काऊन नाही होऊ शक? आता पाय बरं, एकटा माणूस घरात आलेला आहे बुवा, हां, बाई अशी उभी आहे, चांगलं नाही वाटत ना? मला मला असं वाटलं असतं, मला असंच वाटलं असतं, म्हणे बरोबर आहे.
हो.
हो हो बापा, तुम्हाला तुमच्या माणसंच गलत गलत नाही वाटत हं, आम्ही बाहेर चुकीच्या.
<laughs> नाही बरं आणि गलत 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 विचार नको करू.
हा बापा, तुम्हीच सही आहे सगळे माणसं, आम्हीच गलत आहो बाया.
तू टेन्शन नको घेऊ कामाचं, मी लावून देतो ना तुला. चल मग तुला आजपासून सांगून देतो काय काय काम गिम आहे तर. तू काय तुला आवडलं तर मग सांग मला. हो हो, चला मग मनोहरराव, चला दाखवून द्या, सांगून द्या काय काय करावं लागते, मग मी तसं करतो मग. हो, मी येतो हं, मनोहरराव संग जाऊ. आणि ते स्वयंपाक गिपाक केला का तो?
नाही नाही बापा, साहेबा गिपाक नाही गेला. मी म्हटलं हे सांग तुम्ही 4 एक वाजता तुम्ही आले पाच.
मग कर ना काही काहीची भाजी कर आणि दोन पोहे तीन पोहे टाकून ठेव माझ्यासाठी.
नाही बापा, हात पाय दुखू राहिले नाही आजले. हां, खिचडी टाकून देतो.
बरं बरं, ठीक आहे मग येतो मी. हा पाहिलो काम गिम पाहून येतो, मग येतो. हो हो, चला ना मनोहर भाऊ. हा हा, येतो चाललं मी. फोन पाहते यार, फोनमध्ये कोणाचा फोन आला वाटते मला. राणी वाचलो म्हटलं आपण, तू टेन्शन नको घेऊ, याला तर तुम्ही कामावर लावू ना, टेन्शन नको घेऊ काहीच.
हो हो बापा, वाचलो बापा आपण हां, लावून द्या कामावर, माझ्या घरात तर काम बी लागून जाईल, माझ्या माणूस तिकडे बिझी होऊन जाईल. काय म्हणता? <laughs>
हो हो, चाल येतो आम्ही.
हो हो मनोहरराव, या.
चाल चाल चाल, आलो आलो आलो.
चाल बाई ना, लॉटरीच लागली माई. हा, हे मनोहरराव मागं पागल झालं. हां, त्या पिंकीच्या बापाला चांगलं अटकवलं, त्याच्या मी लोटतो, याच्या मी लोटतो, माझ्या नवऱ्याला मग कामाला लावून दिलं. माहिती मजाच मजा आहे बाई. <laughs> राणी हाय पण तू हुशार. हा कसं आट्यात घेतलं सगळ्या माणसांना. <laughs>